प्रमोद भागवत साठे.
तुमचं नाव?
शंकर हरिश्चंद्र साठे.
बरं, काय झालं होतं आपल्या इथं काय नेमकं?
रात्री चोरी झाली, घर फोडलं.
घर फुललं का?
हां.
अं, अं, त्याच्यामध्ये काय काय झाले आपलं?
त्यात अडीच तोळं सोनं आणि चाळीस हजार रुपये रोख रक्कम.
बरं. हं, बरं. अं, तुम्हाला कधी कळालं?
सकाळी उठल्यानंतर.
हं.
आम्ही त्या घरात झोपलेलो होतो, बाहेरून कडी लावली.
हं. हं.
अं, सकाळी उठल्यावर बघितलं तर इकडल्या अं, घर फुटलेलं होतं.
हं, हं. बरं बरं बरं. तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली का नाही?
नाही केली, आत्ता करणार आहे.
हं, बरं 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 चालतं, धन्यवाद.
जायचं. पोलीस पाटलाशी चर्चा झाली आहे.
बरं बरं.
बोललेत ते ते धामणगावला
हं. आज यात्रा आषाढवारीमुळे
या आषाढी वारी निमित्त ह्याला चालेल गेलेले, बंदोबस्ताला चालले.
बंदोबस्तासाठी गेलेले आहेत. हं, बरं बरं चालेल चालेल.
ते म्हणले जावा वैरागला कंप्लीट करून या रिक्षा.
हं, बरं बरं चालेल, धन्यवाद. आपलं नाव काय?
हरदास गणपती.
हरिदास गणपत ढोकळे. तुमचं नाव?
सुभाष विकास करून.
सुभाष विकास करून. तुमचे हे कोण आहेत?
आजोबा आहेत.
आजोबा आहेत. बरं, काय झालं होतं रात्री तुमच्या इथं? काय कसं कसं काय नेमकं काय?
काय घर फोडलं, चोरी केली यांची.
हां, तुम्हाला कधी कळालं?
सकाळी कळलं.
आणि तुम्ही कुठं होता?
अं, आजोबा दवाखान्यात व्हायला मल्टी स्पेशालिटीमध्ये.
वाऱ्यामध्ये का? हं, हं.
हां.
आणि आता तुमचं ह्याच्यामध्ये चोरीमध्ये काय काय झालंय?
चोरीमध्ये पंचवीस तीस हजार रुपये गेलेत आणि एक तोळा सोनं गेले.
हं. एक तोळा सोनं गेलं आहे का?
हम्म.
बरं बरं बरं. आणि अं, दवाखान्यात हं, हं, हं.
दवाखान्यात. हम्म.
आणि
पैशाचं ते नियोजन करून घरी ठेवले ते पैसे, ते चोरी चोरट्याने नेले.
हं. हं, हं, हं. चालेल चालेल. तुम्ही पोलीस कंप्लेंट वगैरे केली का नाही?
नाही कर केलं नाही, करायचे.
आता करणार आहो का?
हम्म.
बरं बरं, चालेल, धन्यवाद.